जत तालुक्यात सध्या भीषण दुष्काळी परिस्थिती असून खंडनाळ येथील एका मेंढपाळाला पाण्यासाठी आपला जीव गमवावा लागलाय मात्र याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून मेंढपाळ कुटुंबियांना तातडीने न्याय देण्याची मागणी भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौंडा रवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केले सध्या जत तालुक्यातील पाण्याच्या अत्यंत भीषण परिस्थिती आहे आमच्या जत तालुक्यातील एक कटनाळ गावामध्ये एक अत्यंत वाईट दुःखद घटना घडलेली आहे एक मेंढपाळ आणि एक पुलाळ शंभा कुलाळ म्हणून एक चाळीस वर्षाचे एक शेतकरी शेत सेथ तलावमध्ये पाणी आणून मेंढीनं पाण्या पाण्यासाठी गेलेलं होतं तर शेत तलावमध्ये पडून त्याची मृत्यू झालेले की अशी भीषण परिस्थिती जत तालुक्यामध्ये अशी वाईट परिस्थिती सुरू आहे गाव लेवलला त्या व्यक्तीचं मयत होऊन चार दिवस झालं तिथला ग्रामशोक व्हिडिओना किंवा तिथलं तलाठी कुठलंही तहसीलदार प्रांत आणि कृषी विभागाचे अधिकारी कोणीही गंभीर नाही आहे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला आपण गोपीनाथ मुंडे स्कीममध्ये बसून त्या लहान मुलं आहेत त्यांना मदत मिळाला पाहिजे या भावनेनं इथं राजू पुजारी असतील हनुमंत खडदे असतील आज बी ओ साहेबांची वगैरे भेट घेतली प्रशासनला या गोष्टीचं कल्पनाच नाही कारण गाव लेवलला गावात घटना घडला तर तिथं ग्रामपंचायतीचा विश्वास म्हणून ग्रामसेवक काम करत असतो त्यांनी तरी संवेदनशीलरित्यानं इथं ह्या माहिती पोहोचवणं गरजेचं आहे अतिशय बेशिस्त इथं प्रशासन सुरू आहे आणि लोकप्रतिनिधी या गोष्टीकडं लक्षच नाही या गोष्टी काय तालुक्यात आहे लोकप्रतिनिधींचं ता अजिबात लक्ष नाही यामध्ये आज व्हिडिओना आणि आणि प्रांतसाहेबांना मी हेच सांगितलं आहे की प्रत्येक वाडी वस्तीवर छोटं टँकर बारा हजार लिटरचं छोटं टँकर उपलब्ध तात्काळ व्हायला पाहिजे कारण वाडीवस्तीवर छोटं छोटे रस्ते आहेत आणि वाडीवस्तीवर लांब लांब घरं आहेत चोवीस हजार लिटर जर टँकर दिला तर तिथं टर्न होत नाही म्हणून पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस, दिवस टँकर पोचू शकत नाही असे परिस्थितीमध्ये बारा हजार लिटरचे टँकर तातडीनं उपलब्ध करून द्यावी अशी बी ओकडं मागणी केलेलं आहे प्रांताधिकारीकडे आम्ही मागणी केलेली आहे त्यामध्ये प्रशासनाने जत तालुक्याकडं एकतरी दुष्काळ आणि निसर्ग तालुक्यावर अवकृपा केलेल्या आहे प्रशासनाचंसुद्धा अवकृपा होऊ नये अशी आमची प्रत्येक ग्रामसेवक तलाटी तहसीलदार बी प्रांत साहेबांना सगळ्यांना विनंती आहे की निसर्ग काय बघू पण प्रशासनाने लोकांच्यावर जनतेवर पाप करू नये अशी आमची कळकळीचं विनंती आहे प्रशासन